अग्रिम विमा वाटपाला गती. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत दोनशे पंच्याऐंशी कोटी मंजूर. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील सर्वच शहाण्णव महसूल मंडळामध्ये सोयाबीन पिकासाठी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती मिड सीझन ॲडव्हर्सिटी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी मंजूर केली होती. या घटकानुसार जिल्ह्यात आतापर्यंत दोनशे चौदा कोटी बासष्ट लाख रुपयाचा अग्रिम विमा वाटप कर झाल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्राने दिली. नांदेड जिल्ह्यामध्ये जुलैमध्ये झालेली अतिवृष्टी तसेच ऑगस्टमधील पावसाची अनियमितता यामुळे खरीपाला पिकाचे पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले होते. अशावेळी जिल्ह्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळावी यासाठी जिल्हा प्रशासन अधिसूचना काढण्याबाबत सूचना शासनाकडून दिल्या होत्या. यानुसार नांदेड जिल्ह्यात दोनशे पंच्याऐंशी कोटीचा अग्रिम विमा मंजूर झाला आहे. त्यापैकी आता पर्याय आतापर्यंत दोनशे चौदा कोटी बासष्ट लाख पर्यंत अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. उर्वरित रक्कमही लवकरच जमा होणार असल्याची माहिती विमा कंपनीने दिली आहे. परतावा मिळण्यास विलंब. अग्रिम पीक विमा वाटपाचे काम पंधरा दिवसापूर्वी सुरू झाले सुरू करण्यात आले, परंतु या कामात गती नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना याबाबत प्रतीक्षा करावी लागणार लागत आहे. प्रशासनाकडून तर दिवाळीत अग्रिम वाटपाचे नियोजन होते, परंतु नांदेडला मात्र विमा कंपनीकडून मंजुरी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडण्यास नवीन वर्षाच वर्षामध्ये वाट पाहावी लागत आहे. आता तरी शेतकऱ्यांना लवकरात लवकर विमा मिळावा.